नमस्कार, तुम्हाला आज एका नवीन प्रॉडक्टविषयी माहिती करून देत आहे. त्याचं नाव आहे केळी खुंट स्टँड. सत्यनारायणाची पूजा असताना केळीचे खांब बांधताना आपल्याला अनेक अडचणी येतात. त्या सर्व अडचणी दूर होऊन केळीचे खुंट झटपट लावता यावेत यासाठी स्टँड बनवलेले आहेत. सर्वप्रथम ह्याची माहिती करून देतो. हे चार पाईप आहेत केळी खुंट स्टँडसाठी. हे गॅल्वनाईजपासून बनवलेले आहेत. त्याच्याखाली या चार पट्ट्या बनवलेल्या आहेत. ह्या चार पट्ट्या म्हणजे ही पट्टी आणि हा पाईप हा वेगवेगळा करता येतो, म्हणजे फोल्डेबल आहेत. त्यानंतर ही पट्टी अशी यात घुसवायची आणि हे चारही स्टँड चार खुरांच्या बाजूला असे खाली ठेवायचे आणि त्यावर चौरंग ठेवायचा. आता ह्या पाईपमध्ये हा केळीचा खुंट घुसवायचा. आता ह्या खुंटाच्या बाजूने जरी जागा असली तरी हा हलणार नाही, कारण ह्या प्रत्येक केळी खुंटच्या पाईपमध्ये अशा प्रकारची एक स्प्रिंग लावलेली आहे, त्यामुळे हे केळीचे खुंट आपले हलत नाही. असा हा केळी खुंट स्टँड चार पीसचा सेट आमच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. तुम्हाला हवा असेल तर मला व्हॉट्सॲपला मेसेज करा. तुम्हाला कुरिअर आणि पोस्टाद्वारे घरपोच मिळून जाईल. व्हिडिओ तुमच्या परिचितांमध्ये शेअर करा. धन्यवाद.